croton प्लांटची काळजी कशी घ्यायची, आपल्या गार्डनमध्ये कायमस्वरूपी कसे राहील, चांगली ग्रोथ कशी होईल. चला तर मग ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा. croton plant खूप सुंदर आहे, तुम्हाला प्लांटकडे बघून समजलेच असेल. क्रोटॉनची पाने हिरव्या रंगाची, पिवळ्या रंगाचे डॉट सुंदर असे मिक्स मिस मॅच आहेत. हे प्लांट जास्त काळजी घेता ग्रो करते, केअर पण जास्त घ्यायची गरज नाही, त्यामुळे आपल्या गार्डनमध्ये चांगल्या रीतीने ग्रो कर होते. croton प्लांटची सत्तरपेक्षा जास्त व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल. हे गोल्डन गोल्डन रश प्लांट तुम्ही बघत आहात, त्याचप्रमाणे पर्पल शेडमध्ये पण माझ्याकडे आहेत. हे प्लांट इंडोर आहेत, तसेच इनडायरेक्ट सनलाईट पण गरज आहेत, त्यामुळे इंडोर ठेवताना त्याला डायरेक्ट सनलाईट मिळाली नाही तरी चालेल, पण इनडायरेक्ट सनलाईट मिळेल मिळालीच पाहिजे. तुम्ही उन्हात जर ठेवले तर त्याची पाने खराब होतात व गळू लागतात. जर तुम्ही आणल्यापासूनच उन्हात ठेवले तर हे स्वतः मॅनेज करून घेते, त्याला उन्हाची सवय होते. जसे गार्डनमध्ये croton plant लावलेले असते तर तुम्ही नर्सरीतून आणता तेव्हा त्याची माती चेक करून घ्यायची. जास्त चिकनी चिकट माती असेल तर मुळांना नुकसान न होता हळूवार पद्धतीने तुम्ही काढून घ्या. नवीन माती बनवून त्यामध्ये लावा. रिपॉटिंग करताना कुंडीला ड्रेनेज होल नसेल तर करून घ्या, त्यामुळे जास्तीचे पाणी ड्रेनेज होऊन जाते, आपल्या मुळं खराब होत नाहीत. प्लास्टिक कुंडी वापरली आहेत, मी प्लास्टिक कुंडी वापरली आहेत. कोणत्याही कुंडीत तुम्ही लावू शकता. माती तयार करताना चाळीस टक्के माती, वीस टक्के कंपोस्ट, वीस टक्के वाळू, वीस टक्के कोकोपीट घ्या. सर्व एकत्र करून रिपॉटिंग करा. अशा पद्धतीने मातीत पाणी टाकल्यानंतर पाणी ड्रेनेज होऊन जाते व माती भुरभुरीत राहते. croton प्लांटसाठी वर्षातून एकदा फर्टिलायझर दिले तरीही वर्षभर त्याला फर्टिलायझरची गरज पडत नाही. ते वर्षभर त्या फर्टिलायझरवर छान ग्रोथ करत राहते. आणि जर तुम्ही सहा महिन्यातून पण त्याला फर्टिलायझर देऊ शकता. मुळांच्या चांगल्या ग्रोथसाठी सारखे पाणी देऊ नका, गरज नसेल तेव्हाच पाणी द्या. ग्रोथसाठी सहा महिन्यातून पण वर्मी कंपोस्ट द्या. जर तुमचे प्लांट चांगले ग्रोथ करत नसेल तर तुम्ही वर्मी कंपोस्ट पण देऊ शकता. तुम्ही कटिंगपासून पण या प्लांटला ग्रो करू शकता. खूप इझी कटिंग ग्रो होतात. कटिंग लावताना शक्यतो कोकोपीटमध्येच वाप लावा किंवा त्याचाच वापर करा, लवकर ग्रो होतात. तर तुम्हालाही आपल्या गार्डनमध्ये वेगवेगळ्या कलरफुल पानांचे प्लांट लावायचे असेल तर croton नक्की लावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय. काय
दाबणे.